बैठकीत काही जागांवर एकमत झाल्याची माहिती मिळते. मात्र 8 जागांवर हा तिढा कायम असल्याचं कळतंय. काल हॉटेल ट्रायडंटमध्ये महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबाबतची शेवटची बैठक पार पडली आणि या बैठकीत लोकसभेच्या 48 मतदारसंघांपैकी कुठला मतदारसंघ कुणाला मिळणार हे जवळपास ठरलं आहे अशी माहिती साम टीव्हीच्या हाती आली आहे. दरम्यान सूत्रांकडून ही माहिती मिळाली आहे, त्यानुसार ठाकरे गटाला 15, काँग्रेसला 14 तर शरद पवार गटाला 8 जागा देण्याचा निर्णय झाल्याचं कळतंय. 8 जागांसाठी अजूनही तिढा कायम आहे. तर या जागांबाबत पुढचा निर्णय राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यामध्ये 2 दिवसात होणाऱ्या अंतिम बैठकीत घेतला जाणार असल्याचं कळतंय. तर हे जागा वाटप नेमकं कसं असेल आपण पाहूया. ठाकरे गटाला दक्षिण मुंबई, ईशान्य मुंबई, ठाणे, कल्याण आणि नाशिक, संभाजीनगर, रायगड, पालघर, परभणी, रत्नागिरी, कोल्हापूर, हातकणंगले, मावळ, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, धाराशिव आणि अकोला या जागा मिळण्याची शक्यता आहे. तर काँग्रेसला उत्तर मुंबई, उत्तर मध्य मुंबई, पुणे, नागपूर, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड तसंच लातूर आणि धुळे, नंदुरबार, सोलापूर, सांगली या जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर शरद पवार गटाला शिरूर, सातारा, माढा, बारामती, जळगाव, रावेर, दिंडोरी, बीड, अहमदनगर या जागा मिळणार आहे. आणि वायव्य मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, शिर्डी, रामटेक, हिंगोली, जालना, भिवंडी, वर्धा या जागांचा तिढा हा अजूनही कायम असल्याचं कळतंय.